तर नाशिकमध्ये मुसळधार पावसामुळे गोदा नदी पात्रामध्ये पाण्याचा प्रवाह वाढलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, प्रवाह वाढल्याचं पाहायला मिळत आहे. सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी ही वाढली आहे. रामकुंड आणि गोदा घाटाच्या परिसराला पाण्याने वेढा घातलाय. दुतोंड्या मारुतीच्या गुडघापर्यंत पाणी साचलेलं आहे. तर नदीकाठी न जाण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, आपण पाहतोय नाशिकमध्ये मुसळधार सुरू आहे आणि गोदा नदी पात्रामध्ये देखील पाण्याचा प्रवाह वाढल्याचं दिसतंय. आता सध्याची त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे?
प्राची, नाशिक शहरामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली असली तरी देखील गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आता गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये गंगापूर धरणातून जवळपास 4000 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि परिणामी नाशिकमध्ये रामकुंड आणि गोदा घाटाचा सगळा परिसर जो आहे तो गोदावरीच्या पुराच्या पाण्याच्या खाली गेलेला बघायला मिळेल. समोर या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर समोर ज्या दीपमाळा आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये दिसत आहे, खरं तर तो मार्ग आहे त्या ठिकाणाहून रामकुंडाकडे जाण्याचा. त्याच्यासोबतच समोर जे घुमट दिसतंय त्या घुमटाच्या दुसऱ्या बाजूला देखील रस्ता आहे पलीकडच्या यशवंत महाराज पटांगणावर जाण्याचा. हे सगळे मार्ग गोदावरीच्या पुराच्या पाण्यामुळे पूर्णपणे बंद झालेले आहेत. विशेष म्हणजे आता देखील प्रशासनाकडून नागरिकांना आणि पर्यटकांना गोदावरीच्या पूर पाण्याच्या जवळ जाऊ नका किंवा पाण्यात उतरू नका अशा पद्धतीचं आवाहन आता देखील त्या ठिकाणी उद्घोषणा सुरू आहे. मात्र तरी देखील पर्यटकांची स्टंटबाजी आणि हुल्लडबाजी बघा की अगदी लहान लहान मुलांना घेऊन पर्यटक नागरिक त्या ठिकाणी गोदावरीच्या पुराच्या पाण्यामध्ये जाऊन फोटो सेल्फीसाठी अट्टहास करताना बघायला मिळतात. त्या ठिकाणी अगदी लहान लहान मुलांना घेऊन नागरिक अगदी जीव धोक्यात घालून ही सगळी स्टंटबाजी करताना या ठिकाणी बघायला मिळतात.
बिलकुल, नक्कीच नक्कीच अभिजित, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
सुरक्षा रक्षकांकडून.
आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो या ठिकाणी वारंवार या ठिकाणची परिस्थिती ही Saam TV ने दाखवली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी प्रशासनाकडून सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आल्याची माहिती मिळते.